सो हॅलो एव्हरीवन, जसं तुम्हाला माहिती आहे की दिवाळी ही जवळ येत आहे. सो आज मी करणार आहे पूर्ण घराची साफसफाई. सो तुम्ही बघू शकता माझ्या घराची पूर्ण साफसफाई. सो आज जी क्लिनिंग असेल ती पूर्ण डीप क्लिनिंग असेल. मी वरच्या वरती नॉर्मल हे साफ करत असते, पण आज तुम्ही बघाल की मी पूर्ण लिव्हिंग साफ करणार आहे. सो रोज मी एक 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 असं साफ करून घेणार आहे, because एकाच दिवशी जर साफसफाई करायचं म्हटलं, सो एकाच दिवशी ही साफसफाई पॉसिबल नसते, because obviously मी एकटी आहे. सो मला रोज एक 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 असा पार्ट करावा लागतो, because ऑफिसला पण जावं लागतं मध्ये मध्ये काम आलं तर. सो सगळं बघून मी रोज एक एक असा एरिया साफ करणार आहे.
खरं तर माझं कुठलंही काम माझ्या हसबंडशिवाय हे कंप्लीट नाही होत. सो याही साफसफाईमध्ये मला हसबंडने नंतर ऑफिसवरून येऊन खूप म्हणजे खूप अशी मदत केलेली आहे. सो तुम्ही जर सांगायचं झालं तर माझी लाईफची स्टोरी जर बघाल तर माझ्या लाईफमध्ये पण जेव्हा माझी पहिली डिलेवरी झाली, सो त्यावेळेसही माझ्यासोबत कोणी म्हणजे कोणी नव्हतं. सो मला त्यावेळेस माझ्या हसबंडने खूप म्हणजे खूप सपोर्ट केला आहे आणि ऑब्व्हियसली मग माझं पण कर्तव्य आहे की त्यांच्या खांद्याला खांदा लावून मलाही त्यांना हेल्प करायची आहे. सो मीही जेवढी माझ्याकडून मेहनत होईल तेवढी मी मेहनत करते आणि ऑब्व्हियसली हेच वय आहे मेहनत करायचं. सो आत्ता मेहनत केली तरच त्याचं पुढे फळ मिळेल. सो त्यानुसार मीही प्रत्येक गोष्टीत मेहनत करते. जर तुम्ही बघायला गेलात तर मी क्लिनिंगसाठी बाहेरूनही बोलवू शकत होते. जसं सोफा क्लिनिंग आहे, पुढे बघाल तुम्ही मी सोफा क्लिनिंग पण केलं आहे. सोफा क्लिनिंगसाठी खूप म्हणजे खूप मेहनत लागली, पण मी बाहेरूनही बोलवू शकत होते. पण मला वाटलं अरे नको, मी घरच्या घरी करू शकते हे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मितेशने जेव्हा माझा पहिला मुलगा हा लहान होता, जस्ट जन्मलेला, ज्यावेळेस मला काही म्हणजे काहीही माहिती नव्हतं की हे कसं काय करतात, काय मुलाला देतात, काय भरवतात, काय त्याला कसं त्याला सांभाळतात. सो इवन मितेशलाही काही माहीत नव्हतं. पण मितेशने त्यावेळेस खूप म्हणजे खूप, इवन तुम्ही बोलाल तर आई आणि वडिलांचा दोघांचा पण रोल ॲक्च्युली मितेशने केलेला आहे. सो मितेशने मला लाईफमध्ये खूप म्हणजे खूप हेल्प केलेली आहे. Not even फक्त ह्या गोष्टीमध्ये, पण प्रत्येक रेग्युलर ज्या गोष्टीमध्ये बघाल, सो त्या गोष्टीमध्ये पण खूप अशी मदत आहे मला हसबंडची. आणि ऑब्व्हियसली जर दोघं मिळून तुम्ही कोणताही संसार चालवाल तर तो संसार तुमचा नक्कीच चांगला चालतो आणि सुखाचा चालतो. सगळ्यात मेन इम्पॉर्टंट, पैशापेक्षा जास्त तुम्हाला तुमच्या रोजच्या जीवनात सगळ्यात इम्पॉर्टंट असतं हे सुख आणि ऑब्व्हियसली ते सुख आहे मला पूर्णपणे आणि सगळ्या गोष्टीमध्ये परिपूर्ण आहे. सो अशीच मला मितेशची पुढे पण हेल्प राहील. सो मीही मितेशला तेवढीच हेल्प करेन पुढेही. सो तुमच्या सगळ्यांचाही आशीर्वाद मला असंच राहू द्यात माझ्यावर.
सो इथे क्लीनिंग झाली आहे ऑलमोस्ट. मी पूर्ण डस्टिंग केलेली आहे. डस्टिंगनंतर मी इथे झाडू मारून घेतला. झाडू मारल्यानंतर तुम्ही बघाल सोफ्यावरचे जे कवर्स होते, इवन पिलो जे आहेत, कुशन्स जे आहेत, तो कुशन्सचे वरचे जे कवर आहेत ते मी पूर्ण काढून घेतले आहे आणि तेही मी पूर्ण गरम पाण्यामध्ये सर्फ टाकून त्याला भिजवत ठेवलं. नंतर त्यांना मी मशीनला लावलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही बघाल इथे मला खूप म्हणजे ते कुशन्स ॲक्च्युली खूप मोठे आहेत, त्यांना कवरमधून बाहेर काढणं हे खूप म्हणजे खूप कठीण काम आहे. सो ते मी इथे केलं सगळे कुशन्स बाहेर काढून. सो त्यानंतर मी त्यांना पूर्ण गरम पाणी टाकून मशीनमध्ये लावलं आणि नंतर पुन्हा मी माझ्या साफसफाईला सुरू केलं. ही साफसफाई जर तुम्ही बघाल तर जवळजवळ मी एक दुपारी सुरू केलेली आणि ती जवळजवळ संपली माझी 10 वाजता. कारण की ही डीप क्लीनिंग आहे, सो मला प्रत्येक गोष्ट ही बारकाईने साफ करायची होती. सो त्यानुसार मी करत आहे. इथे बघाल तर तुम्ही सोफा पण हा मी खूप डीप क्लीन केला आहे आणि ॲक्च्युली हा सोफा फॅब्रिक असल्यामुळे हा लवकर निघत नाही. सो त्याला साफ करायला थोडा वेळ गेला. त्यानंतर जे कर्टन्स होते कर्टन्सलाही काढून त्यांना धुवायला घेतलं मी. सो आणि नंतर जो सोफा आहे, सोफामध्ये हा माझ्या स्टोरेज आहे. सो स्टोरेजमध्ये मुलांची ही पूर्ण खेळणी आहेत. सो खेळणी सगळी काढून तोही पार्ट पूर्ण क्लीन करून मी पुन्हा चांगला असं सेट करून ठेवलं. सो तोही पार्ट क्लीन करून त्याला पुन्हा पुसून हे अशा पद्धतीने सेट केलं. सो ही पूर्ण वेस्टेज त्यांची खेळणी होती वेस्टेज, तो ही मी पूर्ण देऊन टाकणार आहे बाहेर. आणि तुम्ही बघाल त्यानंतर मितेशही आले. सो मितेशही हेल्प केली, because हा सोफा तुम्ही बघा तो खूप म्हणजे खूप हेवी सोफा आहे. तो सहजासहजी नाही सरकत. तो तो सरकवून मितेशनी तिथला पार्ट पूर्ण क्लीन करून घेतला. तोपर्यंत मी विंडो क्लीन केल्या. सो विंडो क्लीन करून झाल्यानंतर वॉल, जे सोफ्याच्या मागची वॉल होती ती मी क्लीन केली. त्यानंतर ॲक्च्युली तुम्ही बघाल तर लिव्हिंगचाही पूर्ण पार्ट आज क्लिअर नाही झाला आहे. लिव्हिंगचाही अर्धा पार्ट बाकी आहे. सो अर्ध्या साईडला लिव्हिंगचा जो TV unit आहे त्याच्याखाली माझे इथे कांदे आहेत. सो कांदे मी भरून ठेवले ह्यावेळेस, because obviously Lakshmipujan वगैरे आहे. सो कांद्यावरून आठवलं, हे कांदे मला दिलेले आहेत माझ्या गावावरून आत्याने माझ्या. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की डिलिव्हरीच्या वेळी माझ्यासोबत कोणी नव्हतं. सो त्यावेळेस मी माझ्या आत्याला आणि माझी एक मावशी आहे त्यांना मी बोलवलेलं माझ्याजवळ आणि त्या माझ्या एका शब्दावरती लगेच आलेल्या आहे. आणि ऑब्व्हियसली पण प्रत्येकाला ऑब्व्हियसली प्रत्येकाचं आयुष्यामध्ये कामं असतात, तर आपण जास्त दिवसही नाही थांबू शकत. पण त्यांनी त्यांच्या परीने थांबले, त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं त्यांनीही. सो त्यांनाही thank you. So अशा पद्धतीने ही क्लिनिंग झाली आहे कंप्लीट. सो त्यानंतर मी जेवण बनवलं आणि जेवून आम्ही लगेच झोपून गेलो. So bye.